नमस्कार, MA रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी घरात साचलेल्या जे साय आपण जमवतो, साईपासून अगदी सोप्या पद्धतीने तूप कसे करायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी ना ब्लेंडर, ना रवी, ना मिक्सर असे काहीही साहित्य लागत नाही. तर चला बघूया अशी कोणती पद्धत आहे की 5 मिनिटात कोणतेही साहित्य न वापरता लोणी निघते आणि तूप तयार होते. त्यासाठी मी ह्या डब्यात दूध तापवलं की रात्री साय काढून ठेवायची, रात्री दूध तापवलं की सकाळी साय काढून ठेवायची. अशी ही 10 दिवसाची साय आहे. आणि नेहमी मी दही विरजनाला टाकते, पण ह्या वेळेला मी व्हिनेगर टाकलं आहे आणि बघा थोडीसुद्धा पिवळी झालेली नाही आहे साय. आणि आता ही रात्रभर मी बाहेर काढून ठेवलं, फ्रीजमध्ये आपण नेहमी ठेवतो. आता ही रात्रभर मी बाहेर काढून ठेवलेली आहे आणि ते आता पातेल्यात ओतून घेते. अशा प्रकारे मी संपूर्ण साय या भांड्यात काढून घेतलेली आहे आणि नुसतं चमच्याने हलवणार आहे. हे सारखं असं 5 मिनटं सारखं हलवायचं. आपण ज्या डब्यात साय लावलेली होती, ज्या डब्यात दही लावलेलं होतं त्या डब्यात पाणी टाकून आणि ते ओतायचं. आणि पूर्णपणे हलवून घ्यायचं. अशा प्रकारे अगदी 5 मिनटंसुद्धा मला लागले नाही, इतकं छान लोणी निघतं त्यातनं. आता हे आपण एका पातेल्यात काढून घेऊ. मी या पातेल्यात पूर्ण असं लोणी काढून घेते. अशा प्रकारे पूर्ण लोणी यात काढून घेतलेलं आहे आणि ताकसुद्धा आपलं खूप सुंदर झालेलं आहे. हे बघा केवढं छान निघालं आहे अगदी लोणी. आता हे लोणी आपण स्वच्छ पाण्याने सुद्धा धुवून घेऊ.
आणि हे पाणी त्या ताकातच ओतायचं. बघा किती सुंदर लोणी झाले. आता हे आपण कढवून घेऊ. पाणी पूर्ण काढून टाकायचं त्याचं. बघा किती छान गोळा झालाय लोण्याचा, खूपच सुंदर झालंय. अगदी 5 मिनिटात होतं हे. बघा अशा प्रकारे आपलं लोणी खूपच सुंदर झालेलं आहे. अगदी 5 मिनिटात झालं, 5 मिनिटंसुद्धा लागले नाही. छान असं चमच्याने ढवळून आणि लागलीच 2 मिनिटात निघतं ते. आता हे लोण्यातलं जे पाणी आहे पूर्ण आपण काढून घेतले. आणि बघा आता ह्या लोण्याचं आपण आता तूप तयार करू. गॅसवर ठेवू. गॅस पेटवून घेतला आहे आणि बघा हे लोणी आपल्याला ह्याच्यात कढवून घ्यायचं आहे. हे बघा ताकसुद्धा इतकं सुंदर ताक झालंय, अगदी आंबट आणि छान ताक झालंय. एकदा असं करून बघा, 5 मिनिटात लोणी निघतं आणि तूपही तयार होतं. तूप आपलं तयार झालंय. थोडंसं लालसर झालं हे बेरी की मग सोडून द्यायचं. तेवढ्या उष्णतेला ते बरोबर होऊन जातं व्यवस्थित आणि गॅस बंद करायचा. अगदी सुंदर तूप झालेलं आहे. आता ह्या गाळणीने मी माझ्या नेहमीच्या डब्यात ओतून घेते. तूप खूप सुंदर झालेलं आहे. तुम्हाला ही पद्धत आवडली आहे का? आवडली असल्यास कॉमेंट्स करून जरूर कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.